26व्या महाराष्ट्र राज्य क्रीडा महोत्सव स्पर्धेचं आयोजन 17 ते 22 फेब्रुवारी 2025 तारखेदरम्यान करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विद्यापीठाच्या संघानं घवघवीत यश संपादन केले.
विद्यापीठच्या व्हॉलीबॉल पुरुष संघाने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केला. विजयी पुरुष गटात कौशिक शेलोटकर, संकेत पाटील, जीवन पवार, सय्यद अर्शद अली, रिजवान शहा, प्रथमेश गंगावणे, प्रणय बोरकर, जीवक वाघमारे, सौरभ मांजरे, सय्यद मुचहित, रोहित पांडे आणि दुर्गेश सोनार यांचा समावेश होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या व्हॉलीबॉल पुरुष संघाने 26व्या क्रीडा महोत्सव आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धेमध्ये नेहमीप्रमाणे गट ड मध्ये खेळत असताना प्रथम सामन्यात Doctor Homi Bhabha State University Mumbai या संघास सरळ 2 सेटमध्ये पराभूत करून स्पर्धेची सुरुवात केली. त्यानंतर सलग कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी रामटेक नागपूर या संघास सलग 2 सेटमध्ये पराभूत केले. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या संघात देखील सरळ 2 सेटमध्ये पराभूत केले आणि पूल स्टेजमधील अंतिम सामन्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या बलाढ्य संघाला एकतर्फे सरळ 2 सेटमध्ये पराजित करून गट ड मध्ये एकतर्फी पूल टॉप करत उपांत्य फेरीचा सामना गाठला. त्यानंतर उपांत्य फेरी सामन्यात मुंबई विद्यापीठ मुंबई या संघाला देखील एकतर्फी पराभूत करत सरळ 3 सेटमध्ये सामना जिंकला आणि व्हॉलीबॉल पुरुष गटातील अंतिम सामन्यासाठी विद्यापीठाचा संघ पात्र झाला. सदरील स्पर्धेतील अंतिम सामना हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे या संघास देखील एकतर्फी 3 सेटमध्ये पराजित करत पुन्हा एकदा आपल्या विद्यापीठासाठी सुवर्ण पदक अर्जित केले. स्पर्धेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या व्हॉलीबॉल पुरुष संघाचे ओव्हरऑल एकतर्फी दबदबा कायम ठेवत कोविड कार्यकालानंतर सलग तिसऱ्यांदा सुवर्ण पदक अर्जित करत विद्यापीठासाठी व्हॉलीबॉल पुरुष गटात सुवर्ण पदकाची हॅट्रिक मारली आहे. संघाला विद्यापीठाचे व्हॉलीबॉल प्रशिक्षक अभिजित दिखत यांचे मार्गदर्शन लाभले, तर संघ व्यवस्थापक म्हणून आशिष शुक्ला यांनी काम पाहिले.